भरण्याचा जो अंतिम दिवस आहे. मी आणि आमच्या ताई अंबिका गायकवाड आम्ही दोघंही आज उमेदवारी अर्ज दाखल करत आहोत. त्यामुळं भाजप पक्षाकडे आम्ही मागणी केलेली आहे. भाजप पक्ष आमच्या उमेदवारीचा विचार करेल अशी आशा आहे.
नागेशांना दिसत नाही आपल्यासोबत,
नागेशांना ते सौभाग्य होते आहेत ना समोर.
असं आहे का?
कोणत्या प्रभागात
प्रभाग क्रमांक 22 मधून मी उमेदवारी अर्ज दाखल करतो.
तुम्ही राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये जाण्याचा का निर्णय केला ते याबद्दल थोडंसं आणि आम्ही परत
आता त्याबद्दल मी सर्व माध्यमांसमोर मागेही बोललेलो आहे. आता मी सध्या भाजप पक्षाचा कार्यकर्ता आहे.
आणि दादांसोबत बोलणं झालंय का तुमचं? पुण्याला गेलं असं तुम्ही का आलात रात्री?
नाही नाही नाही, तसं काही विषय नाही आहे.
हा.
काल आदरणीय दत्तात्रय मामा भरणे या ठिकाणी आलेले होते, त्यांची माझी भेट झालेली आहे. आदरणीय पालकमंत्री,
राष्ट्रवादी प्रवेशाबद्दल काय सांगाल?
भरणे मामांच्या उपस्थितीत पुन्हा पुन्हा कमबॅक करणार अशी अनेक म्हणजे बातम्या आहेत, काय सांगाल?
राष्ट्रवादीचा प्रवेश होईल का?
त्यात काही तथ्य नाही आहे. मी भाजप पक्षामध्ये 5-6 दिवसापूर्वी काल नाही नाही, वेट अँड वॉचची काहीच भूमिका नाही आहे.
भाऊ, वेट अँड वॉचची भूमिका आहे का तुमची?
मी भाजप पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि भाजप पक्षाकडे मी उमेदवारीची अर्जाची मागणी केलेली आहे. भाजप पक्ष माझ्या उमेदवारीचा निश्चितपणे विचार करेल. आदरणीय पालकमंत्री,
पण शीतल गायकवाड यांनी दिलेल्या आत्मदहनाच्या इशाऱ्यानंतर तुम्हाला वाटतंय का तुम्हाला उमेदवारी मिळेल म्हणून?
मला त्याची काही कल्पना नाही. आपण ज्या कोणी व्यक्तीबद्दल बोलत आहात तुम्ही त्यांनाच विचारलं तर तो योग्य राहील.
AB फॉर्मचं कन्फर्म झालाय का?
आम्ही पक्षाकडे मागणी केलेली आहे, पक्ष जे धोरण ठरवेल त्या पद्धतीने चालावं लागणार.
काय दिली?
नाही दिलं तर काय प्लॅन बी तयार आहे का तुमचं, म्हणजे अपक्ष वगैरे लढण्याचा?
भाजप पक्षाचा मी कार्यकारिणी सदस्य झालेला आहे. सदस्य या नात्यानं पक्षश्रेष्ठीकडे आणि भाजप पक्षाकडे मी मागणी केलेली आहे. भाजप पक्ष जोही निर्णय घेईल तो मला मान्य असेल.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.